तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
राज्यमंत्री बोर्डीकरांच्या आशीर्वादाने दारू व अवैध गुटखा विक्री, माजी आमदार भांबळेंचा खळबळजनक आरोप. दारू नव्हे तर अवैध गुटखा देखील राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकरांच्या आशीर्वादाने सुरूच. महायुतीतील नेते माजी आमदार विजय भांबळे यांचा खळबळजनक व गंभीर आरोप. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेल्या माजी आमदाराने राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले आहेत. एकीकडे महायुतीत मतभेद सुरू असल्याची चर्चा आहे, त्यात आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानेच राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्याबाबत खळबळजनक दावा केला आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. जिंतूरच्या भाजप आमदार तथा राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचे नाव लिहिलेल्या ट्रकमधून दारू अवैध विक्री करण्याचा धक्कादायक प्रकार यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरामध्ये उघडकीस आला आहे. या ट्रकमधून आणलेली दारू अवैध पद्धतीने विकताना पुसद शहरातील पोलिसांनी सात जणांना ताब्यात घेतले आहे. आता त्याचे पडसाद परभणी जिल्ह्यात उमटले आहेत. जिंतूर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विजय भांबळे यांनी केवळ अवैध दारूच नव्हे तर राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या आशीर्वादाने राज्यभरात अवैध गुटखा देखील विकला जात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. नैतिकता स्वीकारून राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना प्रत्यक्ष भेटून या संबंधितातील पुरावे देखील देणार असल्याचे माजी आमदार विजय भांबळे हे म्हणाले. पुणे येथील विश्वास एंटरप्राइजेस आणि ट्रान्सपोर्टच्या मालकीचा ट्रक हा पुणे येथील हडपसरमधून चाळीस लाख रुपये किमतीची ग्रीन लेबल ही दारू घेऊन नागपूरकडे जात होता. N D J liquids private limited हे येथे ही दारू पोहोचवायची होती. मात्र ट्रक चालक नागपूरकडे न जाता पुसद शहरात पोहोचला. तिथे माहूर मार्गावर एका मोकळ्या ठिकाणी ट्रक उभा करून दारू विक्री करू लागला. तीन दुचाकीवरून आलेल्या सहा जणांनी सहा पेट्या दारू खरेदी केली. याबाबत पुसद पोलिसांना कळताच त्यांनी मनीष सुरळे, राजेश्वर पवार, सचिन चव्हाण, गोकुळ चव्हाण, विक्रम जाधव, प्रवीण जोहरे यांना तात्काळ ताब्यात घेतले. या वाहना या वाहनावर राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर असे ठळकपणे मोठे स्टिकर लावले होते.
ट्रक मालक कोहकाटे हे राज्यमंत्री बोर्डीकर यांचे नातेवाईक असल्याचे चालकाने यावेळी सांगितले. त्यामुळे आता राज्यभर खळबळ उडाली आहे. मंत्र्याच्या नावाचे स्टिकर लावून अवैध दारू वाहतूक करून विकली जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. दरम्यान राज्य उत्पादन शुल्क आयुक्त कार्यालयाने निवेदन काढून या अवैध दारू विक्री करणाऱ्या ट्रकचा राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांचा काहीही संबंध नसल्याचा दावा केला आहे. ट्रकमधील दारू प्रकरणी राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांनी काय खुलासा केला ते पाहूया.
अ, वादाचा काही विषयच नाही. तो ट्रक माझ्या नातेवाईकाचा आहे, ज्या नातेवाईकाचं दोन हजार तेरा पासून विश्वा ट्रान्सपोर्ट म्हणून अ, काम चालू, म्हणजे ते बिझनेस करतात, तो व्यवसाय करतात ट्रान्सपोर्टेशनचा पुण्यापासून, पुण्या इथून. आणि त्यांना ते भाडं मिळालं होतं. विस्कीचे बॉक्स पुण्यातल्या एका बिवरेजेस कंपनीचे नागपूरच्या एका बिवरेजेस कंपनीला सप्लाय करायचे आणि तो नेहमीचा त्यांचा रूट आहे. आणि फक्त एवढं की त्यांनी त्या, आता साहजिक माझा नातेवाईक आहे तर माझं नाव त्यांनी त्याच्यावरती टाकलेलं आहे आणि मला न विचारता ते टाकलं होतं, परंतु त्यांचा तो व्यवसाय आहे. तो ट्रक ड्रायव्हर जो अपॉइंट केलाय तो तीन दिवसापूर्वीच त्याच्याकडे कामाला आला होता. आणि मग जेव्हा पुण्यावरून निघालेली गाडी नागपूरला जात जाते तर त्याचं जीपीएस ट्रॅकिंग प्रत्येक ट्रकचं त्याच्या होतं आणि मग तो हा रस्ता सोडून दुसरीकडे जातो हे समजल्यानंतर त्याला शंका आली. त्यांनी त्या ड्रायव्हरला फोन करण्याचा प्रयत्न केला तर ड्रायव्हर काही फोन उचलत नव्हता, म्हणून पुसदच्या त्याच्या मित्राला कॉन्टॅक्ट करून की आमची ट्रक जीपीएसच्या द्वारे, गुगल मॅपच्या द्वारे ती दिसते की पुसदच्या आजूबाजूला कुठेतरी दिसते, तुम्ही जाऊन त्या काय म्हणजे आमचा ट्रक चोरीला जातोय का, तो ड्रायव्हर काय करतोय हे बघून घ्या म्हणून त्यांनी तिथल्या पुसदच्या मित्रांना संपर्क केला आणि पुसदच्या मित्रांनी मग लोकल पोलीसची मदत घेऊन तो ट्रक ट्रक ड्रायव्हर सगळं काही पकडलेला आहे.
नुकतेच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले जिंतूरचे माजी आमदार विजय भांबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत गंभीर आरोप केले आहेत. ते काय म्हणतात ते ऐका.
टेम्पो अवैध दारूचा, ज्या टेम्पोवरती महाराष्ट्राच्या राज्यमंत्र्यांचं नाव, त्यांचं पद असं लिहिलेला टेम्पो जे पुण्यावरून विदेशी दारू घेऊन नागपूरला जाणार होता, तर तो टेम्पो नागपूरला न जाता तो पुसदला गेला आणि पुसदला जाऊन ती दारू ड्रायव्हरनं विकली, चोरली आणि ती घटना घडल्यानंतर काही पत्रकार लोकांनी मंत्री महोदयाला प्रश्न विचारला की अशा प्रकारची घटना घडली याच्याबद्दल काय मत आहे, तर त्यांनी सांगितलं की तो ड्रायव्हर तीन दिवसापूर्वी बोगस ड्रायव्हर त्या ठिकाणी होता असं त्यांनी स्वतः कबूल केलं. आणि त्यांनी हे पण कबूल केलं की हे ट्रान्सपोर्ट जे आहे ते त्यांच्या जवळच्या नातेवाईकाचे. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की ही विदेशी दारू नसून ही दारू एक ते एक नकली दारू आहे, बोगस दारू आहे. जी दारू मार्केटला पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपयाला ती दारू मिळत असेल, एक ती बॉटल असते ना, आणि ती दारू विदेशीमध्ये ती मिक्स करायची, ती विदेशी दाखवायचीच नाही, त्याला लेबल लावायचं आणि ते लेबल लावून विदेशी म्हणून दारू विकायची. हे एक अशा प्रकारचं रॅकेट असू शकते, अशा प्रकारची माझी शंभर टक्के धारणा आहे. हा, त्यांचं नावच आहे ना, मी म्हणण्यापेक्षा त्यांचं टेम्पोवरती नाव आहे ना क्लिअर कट, आणि ते स्वतः सांगतात की माझं नावाचा वापर केला म्हणून माझ्या नातेवाईकांनी, आणि त्याच्यामध्ये ही दारू शंभर टक्के बोगस आहे, नकली दारू आहे. आणि अशा प्रकारच्या बोगस दारू आपल्या जिल्ह्यात अनेक वेळेस पकडलेली. पूर्णा तालुक्यामध्ये एक असंच रॅकेट मागच्या वेळेस सापडलं होतं, तिथं अशीच नकली दारू विदेशीचं स्टॅम्प जिंतूरला अशी पकडलेली. म्हणून माझं असं मत आहे ह्या सगळ्या गोष्टीचा तपास एस I टीकडून किंवा सी बी आयकडून हा तपास झाला पाहिजे, एक ही माझी मागणी आहे. जिंतूरमध्ये आज गुटख्याची जोरात विक्री चालू आहे, जिंतूरमधून सगळ्या राज्यामध्ये चालू विक्री आहे. तेलंगणामधून हा गुटखा येतो आमच्या जिंतूरमध्ये आणि जिंतूरमधून सगळ्या राज्यामध्ये गुटखा विकला जातो. बाप्पा लकडे नावाचा जो मंत्री महोदयाचा जवळचा कार्यकर्ता आहे, रात्रंदिवस सोबत राहतो, तर त्या कार्यकर्ता आज मार्केट कमिटीचा संचालक आहे जिंतूरच्या, त्यांच्या पॅनलमध्ये तो निवडून आलेला आहे. त्याचे अनेक फोटो, अनेक व्हिडिओ माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला देऊ शकतो. तर जवळपास सगळ्या राज्यामध्ये तो गुटखा विकतो आणि तो गुटखा आणतो तेलंगणामधून, जिथून तेलंगणामध्ये गुटख्याची विक्री सुरू आहे. आपल्या राज्यामध्ये आदरणीय अजितदादा असतील किंवा आर आर पाटील साहेब तेव्हा असते होते तेव्हा त्यांनी तो गुटखा बंद केला, पण महाराष्ट्रामध्ये गुटखा बंद नाही आहे. हा गुटखा हा व्यक्ती करतोय, जिंतूरला मटका असेल, हे असे खुलेआम धंदे सगळे सुरू आहेत. म्हणून मी आज मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे मी मागणी करणार आहे, या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी एस I T नेमून करावी किंवा सी बी आयकडून करावी किंवा सी I डीकडून करावी, अशा प्रकारची मी मागणी करणार आहे. मी आता मला सांगा, ते त्यांचा काय खुलासा दिला मी त्यांचं बघितलं, पण त्यांचं नाव आहे ते स्वतः म्हणल्या ना, माझं टेम्पोवरती नाव आहे. मला सांगा, महाराष्ट्रभरामध्ये आतापर्यंत एवढे मंत्री महोदय ह्या महाराष्ट्रामध्ये झाले, पण अशा प्रकारचं नाव टाकून कोणताही मंत्री महोदय अवैध दारू विक्री करताना अशा घटना मला वाटतं महाराष्ट्रात कधी घडलेली नाही. ही अतिशय सिरियस घटना आहे. म्हणून मी मागणी केली की जोपर्यंत याची संपूर्ण तपास होत नाही तोपर्यंत मंत्री महोदयांना हा राजीनामा नैतिकतेने दिला पाहिजे.
सोळा केसेस दाखले त्या गुटख्यावाल्यावर. मी एस पींना दहा वे दोन तीन वेळेस निवेदन दिलं, आयजींना दिलं, मी पोलीस महासंचालकाला निवेदन दिलं, त्याचे व्हिडिओ सुद्धा मी त्यांना दिले. आणि एवढं असून त्याच्यावर मोका लावायला पाहिजे ना, अद्याप त्याला मोका लावला नाही. आता पुन्हा मी एस पी साहेबांना जाऊन भेटणार, सांगणार आहे की त्याच्यावर मोका लावा म्हणून. माझं मत हेच आहे की दादाचं स्पष्ट मत आहे की चुकीचं कोणी काम करत असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला दादा झापते कधी कधी. एखादं चुकीचं काम मी जरी केलं तर माझी काही करत नाहीत ना ते, मला दटवते, चल बंद कर हे धंदे म्हणून. म्हणून दादाची शिस्त या ठिकाणी राज्याला सगळ्याला माहिती आहे. म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की सगळे अवैध धंदे कोणाच्या वरदहस्ताने चालतात, याच्यामागे कोण आहे, राज्यमंत्री तर आहेतच, त्यांच्या कुटुंबातले पण लोक आहेत ना सोबत त्यांच्या, या सगळा तपास झाला पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.